नवी मुंबईच्या माजी नगरसेवकाने पोलीस ठाण्यातच आत्महत्येचा प्रयत्न केला. भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी पोलीस ठाण्यामध्येच विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. रायगड जिल्ह्यातील karjat पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी विष प्यायलं. पोलीस अधिकाऱ्यांसमोरच त्यांनी हा आत्महत्येचा प्रयत्न केलाय. फसवणूक केल्याचा व्हिडिओ घटनेपूर्वी व्हायरल केला. नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, काय नेमकं कारण होतं थेट आत्महत्येसारखा प्रयत्न पोलिसांसमोरच या माजी नगरसेवकानं करण्यामागे?
रिद्धी, नवी मुंबईतील भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव आहेत आणि त्यांनी पोलीस ठाण्यातच विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माजी नगरसेवकांनी पोलीस ठाण्यातच आत्महत्येचा प्रयत्न केल्यामुळे भीतीचे वातावरण पसरलेले आहे. रायगड जिल्ह्यातील karjat पोलीस ठाण्यात जे माजी नगरसेवक आहेत भरत जाधव त्यांनी विष प्यायले. पोलीस अधिकाऱ्यांसमोरच हे विष घेतल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. भरत जाधव यांची फसवणूक केल्याचा व्हिडिओ त्यांनी आत्महत्या किंवा जो विष प्यायच्या अगोदर त्यांनी या घटनेपूर्वी व्हिडिओ देखील व्हायरल केलेला आहे आणि त्यांच्यावर सध्या नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हम्म
त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांची फसवणूक झालेली आहे, ते मानसिक तणावामध्ये आहेत आणि त्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती त्यांनी विष पिण्याच्या अगोदर व्हिडिओ व्हायरल केला होता.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हे मानसिक तणावातून.
जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय घडतं हे तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद शिल्पा दिलेल्या माहितीसाठी.